द्या, अखंड हिंदुस्थानाचं दैवत असणारे छत्रपती शिवाजी महाराज याच देहाने देव झाले की नाही आपल्यासाठी? बरं, देव नाही असं कोणी म्हणायची कोणाची टाप आहे का? याच शरीराने आपल्यासारखेच जन्माला आले, आपल्यासारखेच राहिले, पण आपल्यात राहून सुद्धा त्यांना देव होता आलं. त्याच पद्धतीने आपल्याला का देव होता येणार नाही हो? कित्येक मंडळी असे महाराज आपल्यात राहून जगासाठी देव झाले. विठ्ठल विठ्ठल.
हरे विठ्ठल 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 विठ्ठल.
हे बघा, एक दोन नावं आपल्या समोर सांगतोच, लक्षात आलं तर पहा. अरुण गोविल नावाचे एक सद्गृहस्थ आहे, दीपिका चिखलिया नावाची एक एक महिला आहे, दारासिंह नावाचा एक पुरुष आहे महाराज. या तिघा जणांच्या बाबतीत जर विचार जर केला तर हे जिवंतपणी या देहात असताना जगासाठी देव झाले. बघा, आपल्याकडे मोबाईल सर्च करून पहा. बघा, हे जगासाठी हयात असताना जगासाठी देव झाले, काम तसं केलं त्यांनी. आणि त्यातले दोन नाव अजून असे, ते जिवंत असताना जगासाठी राक्षस झाले, अरविंद त्रिवेदी आणि ललिता पवार. कोणी इथं नाही मला माहिती. बघा, हे लोक जिवंत असताना याच देहात असताना जगासाठी देव झाले. प्रामुख्याने विषय घ्या. आठ एकोणावीसशे सत्याऐंशी साली रामानंद सागर यांनी रामायण मालिका काढली आणि त्या रामायण मालिकेतले जे मुख्य पात्र आहे ना, प्रभू रामचंद्राचं जे मुख्य पात्र आहे ते अरुण गोविल यांनी निभावलं. सीतामायाचं जे पात्र आहे ते दीपिका चिखलिया यांनी निभावलं आणि मारुतीराज जे पात्र आहे ते दारासिंग यांनी निभावलं. मी दोन नावं तुम्हाला पुढचे सांगितले होते, अरविंद त्रिवेदी हे रावणाचं पात्र आणि ललिता पवार <laughs> मंथराचं पात्र. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल.
मला ते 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 रामायण आपल्या समोर मांडायचं नाही, मला फक्त या लोकांचं तुम्हाला वैशिष्ट्य सांगायचं. आता जानेवारी महिन्यामध्ये भगवान प्रभू रामचंद्राची मूर्ती प्राणप्रतिष्ठा अयोध्येमध्ये भव्य दिव्य मंदिरात झाली आणि भव्य दिव्य मंदिरात सगळ्या सगळ्यांना प्रतिष्ठित व्यक्तींना आमंत्रण होतं. त्यापैकी प्रामुख्याने या तिघांना आमंत्रण केलेलं होतं. ज्यावेळेस त्या अरुण गोविल, दीपिका चिखलिया, दारासिंग हे ज्यावेळेस त्या अयोध्येच्या रस्त्यानं चालायला लागले ना, मला वाटतं सर्वसामान्य जगाला माहित नाही प्रभू रामचंद्र आहे कसे, कदाचित आपल्याला सुद्धा माहित नाही प्रभू रामचंद्राचं खरं स्वरूप कोणतं आहे. पण त्या तीनही मंडळीला जर रस्त्याहून चालताना कोणी बघितलं तर त्यांचं देव म्हणूनच पाया पडत होते. तुम्हीच आमच्यासाठी राम आहात, तुम्हीच आमच्यासाठी सीता आहात, तुम्हीच आमच्यासाठी तुम्हीच आमच्यासाठी हनुमंतराय आहात. मला सांगा, ते याच देहाने देव झाले की नाही? फक्त काम चांगलं केलं आणि या देहाने देव होता येतं.